आज मी दुपारच्या जेवणासाठी झमझमीत चणचणीत अशी भरलेली शिमला मिरची केली. आता भरलेलं वांगं, भरलेला दोडका आणि भरलेली शिमला मिरची हे सगळेजण आपण आवडीने खातो, पण याला बनवायची पद्धत वेगळी आहे, प्रोसेस वेगळी आहे, खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवले जातात शिमला मिरची. तर आज मी तुम्हाला अगदी सिंपल प्रोसेसने भरलेली शिमला मिरची दाखवणार आहे. तिकडे बघू शकता, ह्या मी चार पाच अशा शिमला मिरच्या घेऊन आले, स्वच्छ धुतल्यात आणि बघू शकता मस्त अशा छोट्या छोट्या मीडियम साईजच्या शिमला मिरच्या भेटलेल्या आहेत. त्यानंतर मी एक छोटंसं वाटण केलेलं आहे, हे बघू शकता. ह्याच्यामध्ये मी भरपूर असे शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण याचं जाडसर वाटण केलंय. अजिबात पाणी न टाकता असं जाडसर वाटण करायचं. पुन्हा एकदा सांगते, हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे छानपैकी असं पाणी न वापरता याचं वाटण करायचं, म्हणजे अगदी बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसर करायचं. आणि हे एका प्लेटमध्ये आता मी काढून घेतलंय, ह्याला मिक्स करून घेऊया. हा ड्राय आहे कारण आपण ह्याच्यामध्ये पाणी अजिबात टाकलं नाही आणि असा ड्राय मसाला भरता येणार नाही. तर भरायच्या आधी आपण याच्यामध्ये एक चमचा हळद टाकलेली आहे, हळदीने खूप छान रंग येतो. इकडे आपण लाल मसाला नाही वापरत आहे. त्यानंतर अर्धा एक चमचा धना पावडर टाकलेला आहे आणि याच्यामध्ये आपण टाकायचं आहे गरम मसाला पावडर. आता इकडे आपण लाल मसाला वापरत नाही म्हणून हिरवी मिरचीचा वापर केलाय, पण जर लाल मसाला हवा असेल तर शेंगदाणे लसूण वाटून घ्यायचं आणि ह्या स्टेजवर लाल मसाला टाकायचा. आता मी गरम मसाला टाकलाय. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. हे बघा, चवीनुसार इथं मी मीठ टाकून घेतलंय आणि आता ह्याच्यामध्ये थोडंसं असं थेंब थेंब पाणी टाकत ह्याला मिक्स करायचं. एकदम पाणी नाही टाकायचं, कारण कसं आहे, हा जो मसाला आपण वाटण करून घेतलाय तो अगदी सुका आहे, ह्याच्यामध्ये अजिबात पाणी नाही टाकलं. सर्वप्रथम हे मसाले सगळे मिक्स करून घेऊया ह्या वाटणमध्ये, जेणेकरून छान चव येईल ह्याला मस्त व्यवस्थित आणि एकजीव होऊन जातील, म्हणजे आपले स्टफिंग खूप छान तयार होईल. तर थोडासा ओलसरपणा दिलाय, ओलसरपणामुळं काय होतं, पॅक राहते स्टफिंग, असं सांडत नाही किंवा निसटत नाही. आता आपण ह्या मिरच्या कट करून घेऊया आपल्याला स्टफिंग भरण्यासाठी. तर मिरची कट करायची पण आवडीनुसार तुमची पद्धत, म्हणजे जसं तुम्हाला आवडेल तसं करू शकता. आपण वांग्यासारखे याचे चार फोडीसुद्धा करू शकता, म्हणजे मधोमध जसं भरलेलं वांगं करतं तसा. पण ही प्रोसेस जी मी करत आहे ना, ह्या अशा पद्धतीने जर तुम्ही शिमला मिरचीची स्टफिंग केली ना तर खूप छान पॅक होती, भरायलासुद्धा सहज जातं. आणि दुसरी गोष्ट, मस्तपैकी याच्यामध्ये चारही बाजूने पॅक राहते स्टफिंग. मग तुम्ही शिमला मिरची ना किती कशाही पद्धतीने याला मिक्स केलं ना तेलामध्ये तरी हा मसाला स्टफिंग याची बाहेर पडत नाही. त्यामुळे शक्यतो अशाच प्रोसेसने करा, पण तरीही तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही इथे करू शकता कटिंग.
तर आता मी जरा मधला भाग जसं आपण सारण वगैरे भरतो ना तसं केलंय, बघू शकता छानपैकी असं मोकळं झालेलं आहे. जर मिरचीची बी हवी असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण मी काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या सर्व मी कट करून घेतल्यात, हे बघू शकता छानपैकी अशा ह्या कट करून घेतलेल्या आहेत. मधोमध असं गोलाकार ठेवलेला आहे, कारण की याच्यामध्ये स्टफिंग व्यवस्थित भरता येते. मला तर हीच पद्धत आवडते. आता आपण बघू शकता, हे बघा, हे अशी कट केली ना तर हे असं सहजपणे मोदकाच्या सारण्यासारखं याच्यामध्ये स्टफिंगना पॅक राहते, अजिबात कुठेही पडत नाही. आणि तेलामध्ये सुद्धा परतता वेळेस ही स्टफिंग जी आहे ना मसाला बाहेर निघत नाही. आणि मधोमध ज्या चार फोडी करतो ना आपण वांग्यासारख्या, कधी कधी त्याच्यातून मसाला जो आहे ना तो निसटला जाऊ शकतो. तर बघा किती भारी अशी स्टफिंग झाली, आतपर्यंत पॅक झाली आहे, अजिबात वर निघणार नाही. कितीही पॅक करा, भरपूर असा याच्यामध्ये तुम्ही मसाला भरू शकता. तर आता हे सगळ्या मी करते, परत एक तुम्हाला दाखवते. खूप सोपी आहे हे. अशी कटिंग केली ना तर मसाला भरायला एकदम सोपं जातं. हे बघू शकता सहजपणे पॅक होतो आतपर्यंत, चारी बाजूनी असं सेट करू शकतो आपण याला सहजपणे. आणि जितकी पाहिजे तितकी आपण याच्यामध्ये स्टफिंग भरूसुद्धा शकतो. हे बघा, तर मस्त पॅक झालेलं आहे. सर्व मी भरून घेते आणि सुंदर अशा ह्या मसाल्या आपल्या मसाल्यात सॉरी मिरच्या आपल्या मसाल्यात पॅक झाल्या. हे बघा, उलटी पलटी कशी पण करते तरीसुद्धा स्टफिंग अजिबात बाहेर पडत नाही, निसटत नाहीये. दोन गोष्टी महत्त्वाच्या, आपण थोडासा मसाला ओलसरपणा दिलाय आणि मधोमध असं कट केलंय, त्यामुळं हा मसाला याच्यामध्ये पॅक आहे. तर चला पुढची प्रोसेस करूया. कढाईमध्ये तेल तापत ठेवलंय आणि याच्यामध्ये मी आता एक कट केलेला टमाटर टाकते. इकडं कांदा वगैरे काहीच वापरायचा नाहीये. टमाटर टाकलेला आहे आणि वरून आता ह्या शिमला मिरच्या टाकायच्या आहेत ज्या आपण मसाल्यामध्ये स्टफिंग केल्यात. आणि मंद गॅसवर थोडंसं याला परतून घ्यायचं सुरुवातीला तेलामध्ये, म्हणजे काय होतं टमाटे पण थोडेसे परतले जातील आणि दुसरी गोष्ट मसाल्याला आतपर्यंत थोडासा तेलाचा गरमपणा भेटतो आणि दुसरी गोष्ट मिरची चांगली परतली जाते. हे बघू शकता छान याला आता मिक्स करून घेतलेला आहे. याच्यावर झाकण ठेवते एक अर्धा सेकंड. कसं असतं झाकण ठेवलं की याला तेलाची तेलाची जरा ऊब भेटते झाकण ठेवल्यानंतर आणि मग मस्त नरम आपल्या मिरच्या पडल्या जातात. मला झाकण भेटत नव्हतं त्यामुळे थोडा वेळ लागला ठेवता वेळेस. आणि हे बघू शकता आता छानपैकी वाफ निघत आहे आणि आपल्या ह्या मिरच्यात ना भाजून निघल्यात. मसाल्याला आतपर्यंत तेल असं शेक भेटला तेलाचा, त्यामुळे मसालासुद्धा आतमध्ये शिजला जातो. हे बघा आता हे मिक्स करून घेतलंय. उरलेला हा मसाला सगळा टाकून घेते.
कारण हा मसालासुद्धा खाण्याची एक वेगळी मजा असते. कुठलाही मग भरलेला रेसिपी असो, वांगा असो, दोडका असो किंवा अशी शिमला मिरची असो. तर आता ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे सगळा मसाला तेलामध्ये. आणि गॅस मंदच ठेवायचा, अजिबात फास्ट ठेवायचा नाही, कारण आपण पाणी वगैरे काही टाकलेलं नाही आहे, त्यामुळं चिटकलं जाऊ शकतं. ह्यासाठी गॅस स्लोच ठेवायचा जोपर्यंत आपल्या मिरच्या पूर्णपणे नरम सॉफ्ट होत नाही तोपर्यंत. पूर्ण प्रोसेस ही मंद गॅसवरच करायची. आता याच्यावर ठेवायचं झाकण. जर जास्त चिटकत असला तर फक्त आणि फक्त अर्धा एक चमचा बारीकवाला पाणी टाकू शकता असं वरून थोडंसं. अजिबात ह्याच्यामध्ये पाण्याची आवश्यकता लागत नाही. वाफेवर आणि ह्या तेलामध्ये ह्या परतल्या जातात मिरच्या. तर बघू शकता सुंदर अशी आपली ही भरलेली शिमला मिरची झमझमीत चणचणीत तयार झाली. अगदी दोन तीन मिनिटातच तयार झाले. पूर्णपणे दाखवला असता तर व्हिडिओ मोठा झाला असता, म्हणून थोडं स्किप स्किप करून मी तुम्हाला दाखवत आहे. ह्या मिरच्या आपल्या तयार झाल्यात आता खाण्यासाठी. तुम्ही बघू शकता मिरचीचा टेक्स्चर पूर्णपणे बदललेला आहे आणि मसाला छानपैकी भाजून निघालेला आहे तेलामध्ये आणि सुंदर इतका खमंग याचा सुगंध येतोय, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटले. नरम सॉफ्ट आपल्या ह्या मिरच्या शिजून निघलेल्या आहेत तेलामध्ये, बघू शकता. अजिबात स्टफिंग याची बाहेर निघली नाही आणि मिरच्या इतक्या छान नरम सॉफ्ट झाल्यात तर मस्त वाटतं ते बघता क्षणी भूक वाढली आहे. तर आता मी हे जरा काढून घेते. हे बघा अशी अलटी पलटी केली तरीसुद्धा हा मसाला काही पडत नाही आणि हा उरलेला मसाला चारी बाजूनी सेट झालेला आहे आपल्या मिरच्यामध्ये. म्हणजे खाता वेळेससुद्धा आपल्याला हा याचा एक आनंद येतो खाताना. तर आता मी एक असा डब्बा घेतला आहे स्टीलचा, कारण की मला ह्या सगळ्या मिरच्या याच्यामध्ये काढून घ्यायच्यात कढाईमधल्या, म्हणजे वेगळं काही असं प्लेटमध्ये काढायची आवश्यकता नाही, कारण की ह्याच्यामध्ये ठेवून मग दुपारचं जेवण करता वेळेस हे घ्यायचं आणि मग लागन तशी मिरची चमच्याच्या सहाय्याने काढून घ्यायचं. त्यामुळं मी ही पूर्ण मिरची ह्याच्यामध्ये काढून घेते. तर बघू शकता किती छान अशा नरम सॉफ्ट आपली ही भरलेली शिमला मिरची तयार झाली आहे. खमंग चवदार टेस्टी, शेंगदाणे लसूणचा इतका छान फ्लेवर आहे याच्यामध्ये, मस्त लागतो, अप्रतिम चव लागते. भाकरीसोबत किंवा रोटीसोबत, डाळ भात वगैरे असेल तर त्यासोबत सुद्धा तोंडी लावायला तुम्ही अशी शिमला मिरची नक्की करू शकता आणि खूप आवडीने खाता. तुम्ही एकदा नक्की ह्या प्रोसेसने शिमला मिरची करून बघा. वांग भरलेलं वांग भरलेला दोडका तुम्ही सेम प्रोसेसने करू शकता आणि ही अशी भाजी ना तुम्ही टिफिनला सुद्धा नेऊ शकता, कारण खूप सिंपल आहे, काही असं वेगळं वाटण नाही, काही वेळ लागत नाही.
तर बघू शकता मस्त झालेले आहेत, छान अशी चमचमीत मसाला पूर्णपणे भाजून निघालाय. आणि मिरच्या बघा आपल्या किती सुंदर दिसतात, कुठं तुटलेली नाहीये. स्टफिंग छानपैकी पॅक राहिली याच्यामध्ये आतपर्यंत आणि खूप चवदार भाजी लागते ही. आता मी एवढीच तारीफ करू शकते कारण खरंच खूप भारी आहे. तुम्ही ट्राय करायचा, आस्वाद घ्या दुपारच्या जेवणासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी नक्की हा बेत करा एकदा. हे बघा नरम सॉफ्ट झालेला आहे. आता मी गरमागरम भाकरी करणार आहे आणि दुपारच्या जेवणासाठी मस्तपैकी अशी हे शिमला मिरचीचा बेत बनवलेला आहे. तर कशी वाटली आपल्या तुम्हाला आपली रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि अशीच रेसिपी बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा रेसिपी सर्वात प्रथम बघायला भेटतील. हे बघू शकता हा मसाला मला खूप आवडतो, मस्त असं चटपटीत वाटतो ना खाता वेळेस, खरंच खूप छान झाला आहे. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि ट्रायसुद्धा नक्की करा. भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन अशाच रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि काळजी घ्या.